नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आजपर्यंतचे आयपीएलचे विजेते कोण आहेत ते पाहणार आहोत. चेन्नई सुपर किंग्स 5 वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2010, 11, 2018, 2021 आणि 2023मध्ये. मुंबई इंडियन्स 5 वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2013, 2015, 2017, 2019 आणि 2020. कोलकाता नाईट रायडर्स एकूण 3 वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2012, 2014 आणि 2024. राजस्थान रॉयल्स एक वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2008. डेक्कन चार्जर्स एक वेळा, वर्ष 2009. सनरायझर्स हैदराबाद एक वेळा, वर्ष 2016. गुजरात टायटन्स एक वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2022. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू एक वेळा आयपीएलचे विजेतेपद, वर्ष 2025. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.